आता ह्याच्यात 5 प्रकारचे आहेत, भोपळा, गवार.
हे असे मस्त कापा करून घेतलेत आणि रेडी झालेले आहेत. हे बघा, मस्त असे ग्रिल्ड टाईप झालेले आहेत. नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी सिद्धेश तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण बाहेर नाही आहोत गाडीत, कारण आज आपण घरीच आहोत. आज आहे सर्व पितृ अमावस्या आणि त्याच्यासाठी काही गोष्टी बनवणार आहोत, व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही बनवणार आहोत. तर विचार करा तुम्हाला पण दाखवतो, कारण नॉनव्हेज मी बनवणार आहे. त्या दिवशी तुम्ही बघितलं असेल एक नवीन पॅन घेतला मी, हां, तर त्याचं उद्घाटन मी आज करणार. मस्तपैकी असं काहीतरी चिकन बनवून. तर सगळं तर ते आई व्हेज बनवून घेते. काय बनवते?
आता मिक्स भाजी करते.
मिक्स भाजी.
हां, तेल टाकलं आहे, गरम झालं. लसूण थोडीशी लाल करून घ्यायची, मिरची टाकली, थोडासा कांदा. आता लालसर झाला कांदा, आता टोमॅटो टाकायचा. आता ह्याच्यात 5 प्रकारचे आहेत, भोपळा, गवार, वाटाणा ओला आणि बीन्स आहे आणि काय ते घेवडा. हे सगळे एकत्र ह्याच्यात हे करायचे आपण. मग
काय टाकलंय?
हळद,
हिंग आणि हळद.
हे धणा जिऱ्याची पूड, थोडंसं मीठ, थोडासा गरम मसाला. नाही, थोडंसं मी हे करून घेतलं आहे, थोडंसं गरम पाण्यात मी थोडं शिजवून घेतलेलं थोडंसं. आणि आता मीठ मसाला सगळं याच्यात टाकून चांगलं याला जास्त असं मोठी जर आग करून कड येऊन द्यायचा.
तर आईची आता व्हेज भाजी बनवून झालेली आहे, 5 प्रकारची ना ती मिक्सवाली, ती झालेली आहे बनवून.
हां, हो.
आता मी माझं चिकन बनवायला घेणार आहे आपलं मस्तपैकी. तर पटापट तुम्ही माझा चिकन पॅटीसचा लॉग बघितला असणार, तर त्याचं जसं चिकन पॅटीस बनवलेलं तसंच बनवणार आहे, पण आज थोडंसं काहीतरी वेगळं, मसाले वेगळं वापरणार आहे. तर हे पहिलं चिकन घेतलं आहे मस्तपैकी असं ग्राइंड करून, आणि कोथिंबीर, ही आहे कांदा पात, हे कढीपत्ता कापून ठेवला आहे चॉप करून, लिंबू, कांदा, हे अंड आणि हे आहे तांदळाचं पीठ आणि हा आहे चिकन मसाला. तर आता सगळं पटापट आधी एक करूया ह्याच्यात चिकन. आता ह्याच्यात टाकायचा आहे हा कांदा, त्याच्यानंतर हे कांदा पात, तर आपला हा कढीपत्ता आणि कोथिंबीर, सॉरी कोथिंबीर आणि कढीपत्ता. आता लिंबू पण मस्त असं पिळून घेऊया. आता हा अंड घ्यायचा आहे, त्यात फोडून टाकूया मस्तपैकी.
हे
हे थोडंसं दही, हे आपलं तांदळाचं पीठ थोडंसं. आता हे सगळं मस्तपैकी असं मिक्स करून घेऊया, एकदम प्रॉपर असं गोळा असा बनेल पिठासारखा तसा. आता याच्यात टाकणार आहोत आपण चिकन तंदुरी मिक्स मसाला जो होता सुहानाचा तो. सो आता आपलं हे रेडी झालंय. हे असं एक असा डबसारखा तो तयार झालेला आहे. आणि आत्ता सगळ्यात इम्पॉर्टंट जे आपण त्या दिवशी घेतलेलं हे, सो हे आज आपण यूज करणार आहोत मस्तपैकी चिकन फ्राय करायला. आता पडला असता हा चिकन फ्राय करायला आज मस्तपैकी आपण यूज करणार आहोत. तर आता ह्याची करूया आपण अनबॉक्सिंग.
देऊ बाहेर.
टन तो हा आहे पॅन मस्तपैकी, जो ग्रिल पॅन आहे मस्त असा, आज आपण त्याच्यावर करणार आहोत. आधी धुवून घेऊया. आणि ह्याच्यासोबत अजून काय भेटलंय बघूया आपण. ह्याच्यासोबत भेटलाय हा काथा, हे घासायला. त्याच्यानंतर हे झाकण भेटलंय काचेचं, हा असा याच्यावर राहणार काच.
हे पण
आणि हे पण भेटलंय आम्हाला, हे असं मस्त फ्राय करायला ह्याच्यावर, लाकडाचं आहे, हॉकिन्सचं आहे
एक एक्स्ट्रा पण दिलाय त्यांनी.
आणि मजबूत आहे बेसिकली हा. आणि हँडल मेन, आपल्या घरी सगळे पॅन असतात तर हा सगळ्यांना प्रॉब्लेम असणार, हँडल त्याचे निघतात काही टायमानंतर, ह्याला प्रॉब्लेम नाही आहे तसा. हा बघा, हे हँडल अटॅच आहे, तर हँडल तुटाचा प्रश्नच येत नाही, अख्खा लोखंडाचा आहे. फक्त पुढे जे आहे इकडे हा प्लॅस्टिक आहे इकडे अटॅच.
हा बघ,
आणि त्याच्यासोबत आम्हाला हा सुद्धा भेटला आहे, हा एक्स्ट्रा दिला आम्हाला, म्हणजे काय असेल तर खचखच खचखच खचखच.
एक्स्ट्रा दिलाय.
तर आधी मी पटापट याला धुवून घेतो आणि मग ह्याच्यात आपण फ्राय करूया. चला तर आता हे झालं.
स्टिकर
आणि हे सुद्धा आपण त्या दिवशी घेतलेलं आहे, तुम्हाला लक्षात असेल, कांदा कापायचा. तर आता ह्याच्यावरच मस्तपैकी असं चिकन थापून त्याचे असे पीस करून ह्याच्यात आपण फ्राय करणार आहोत. तर आधी मस्तपैकी ह्याच्यात असं आपण गॅस स्लो करूया आणि तेल लावून घेऊया ब्रशने.
तेल थोडंसं आता ह्याच्यात गरम होऊन देऊया आणि तोपर्यंत हे असे मस्तपैकी असे थापून घेऊया. सो हे असे मस्त कापा करून घेतलेत आणि ह्याला टाकूया आता आपण पॅनवर फ्राय करायला. हे सगळे पटापट मी ह्याच्यात टाकून घेतो आता आणि मग परत तुम्हाला येऊन भेटतो. सो आता ह्याच्यात हे टाकलेले आहेत असं मस्त 1 2 3 4 5 5 टाकलेले आहेत ह्याच्यात. आणि हे झाकण ठेवून आपण थोड्या वेळेला 10-15 मिनिटं असं मस्तपैकी शिजायला ठेवून देऊया. सो आता हे झालं 5 मिनिटांनी, 5 पण मिनिटांनी बघूया ह्याचं ते झालं की मी परत तुम्हाला येऊन भेटतो आणि दाखवतोय कसे झालेत, कारण ह्याला आता आपल्याला परतवायचे पण. तर आता I am back आणि हे झालंय आता रेडी. हे बघा मस्तपैकी बाहेरून असं दिसतंय, विचार करा आता उघडल्यावर कसं दिसेल. उघडू उघडू नक्की उघडू, थांबा. एकदम भारी असे झालेले आहेत. क्लोज व्ह्यू दाखवतो तुम्हाला, हा बघा मस्तपैकी असे रेडी झालेले आहेत. आता ना मला अशी मस्त खायची इच्छा झाली आता पटापट, पण आपल्याला अजून 3-4 काढायचे आहेत. मग ते काढल्यानंतर मी परत तुम्हाला येऊन भेटतो आणि हे दाखवतो कसे झालेत. तर आपले आता मी अजून चिकन टाकलेत पॅनवर आणि जे होत आहेत, आणि तोपर्यंत आपण खाली जातोय हे ठेवायला. चपाती, भात, अंडे, हे पॅटीस, जे चिकन पॅटीस मी बनवले ना आणि काढले तेव्हा चिकन पॅटीस. हे सुरण आहे आणि हे आहे आमरस आणि ही भाजी. सो आता हे सगळं आपण घेऊन जाऊ खाली ठेवायला. तर आता ठेवलं आहे तिकडे ताट आणि तिकडे वरती बसलाय काव काव करत. हां आहे बाई, इकडे खाली आहे तिकडे. हां 2 थाळ्या लागल्या तुझ्यासाठी, तिकडे एक तिकडे. ओरडू नकोस, जा खाऊन ये. हे झालंय, आपण वर जाऊ मस्तपैकी. मला पण भूक लागली आहे, मी पण जेवायला घेतो यार वर जाऊन. सो आता आपण जेवायला बसलो आहे मस्तपैकी. हे माझे पॅटीस जे मी बनवलेत रेडी झालेले आहेत. हे बघा मस्त असे ग्रिल्ड टाईप झालेले आहेत. आपल्या पॅनचं उद्घाटन झालं आहे. मला शांतता भेटली, मला त्याच्यात करायचं होतं, कधीपासून इच्छा होती करायची, फायनली आज केलं, मजा आली, मस्त झालेलं आहे ते. हे युजली तुम्ही असे संध्याकाळी मस्त बसल्यात आणि सॉससोबत खाताय, TV बघत मस्तपैकी टाइमपाससाठी एकदम इझिली बनतं, पटापट बनतं. मी पण आज मस्त बनवलेले आहेत हे, थोडा वेगळा टाईप, मसाला वगैरे एक्स्ट्रा नाही टाकला, आपला जो ऑलरेडी चिकन तंदुरी मसाला होता तोच टाकून बनवला.
आणि आता याचा टेस्ट करून तुम्हाला सांगतो. एकदम मस्त झालेत. तर मी आता जेवून घेतो. आईनी भाजी बनवली आहे ती व्हेजवाली 5 प्रकारची आजच्या दिवशी, ती खाऊन घेतो. चपाती आणि मस्त पटापट खाऊन घेऊ आणि मग मस्तपैकी जेवून थोडा वेळ आराम करणार आता मी. पुन्हा भेटू आपण काहीतरी नवीन घेऊन नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअरसुद्धा करा. तोपर्यंत बाय बाय.